नंदुरबार तालुक्यातील भिलाईपाडा या गावी एका धार्मिक कार्यक्रमातून वितरित करण्यात आलेल्या प्रसादाच्या माध्यमातून ग्रामस्थांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. बाधित ग्रामस्थांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती कळताच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद सदस्या अर्चना गावित यांनी सकाळी 10च्या सुमारास रुग्णालयात जाऊन रुग्णांच्या आरोग्याची माहिती जाणून घेतली. तसेच उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सर्व रुग्णांना योग्य ते उपचार देण्यासंदर्भात सूचना केल्या आहेत. यासह गावच्या सरपंच यांच्याशी भ्रमणध्वनीनं संपर्क साधून गावातील बाधित रुग्णांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यासंदर्भात माहिती दिली आहे. या सर्व घटनांवर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे लक्ष ठेवून आहेत. त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीनं संपर्क साधून संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली आहे.